मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांनी लोणावळा येथे मुंबई-पुणे द्रुतगती मार्ग प्रकल्पाला भेट देऊन पाहणी केली आहे. मिसिंग लेन प्रकल्पाअंतर्गत लोणावळा तलावाच्या सुमारे पाचशे ते सहाशे फूट खोल असलेल्या बोगद्याची मुख्यमंत्र्यांनी यावेळी पाहणी केली. मिसिंग लेन प्रकल्पाचे काम आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केले जात असून हा आशियातील सर्वात रुंद बोगदा असल्याचेही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. जगातील अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बांधण्यात येणाऱ्या मुंबई-पुणे द्रुतगती मार्गाअंतर्गत मिसिंग लिंक प्रकल्प हा देशात पथदर्शी प्रकल्प होईल. डिसेंबर दोन हजार तेवीसला हा प्रकल्प पूर्णत्वास येणार असून लाखो प्रवाशांना तो फायदेशीर ठरेल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक राधेश्याम मोपलवार, जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त अंकुश शिंदे आदी उपस्थित होते.